ias पूजा खेडकरच्या आई आणि वडिलांच्या विरोधात गुन्हा दाखल झालेला आहे. मनोरमा खेडकर आणि दिलीप खेडकरांवरती गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे. पिस्तूल दाखवत शेतकऱ्याला दमदाटी केल्याप्रकरणी ही कारवाई होणार आहे. दमदाटी करतानाचा मनोरमा खेडकरांचा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता आणि त्या अनुषंगानं आता गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती समोर येते आहे. आणि याच विषयी आपण अधिक बोलूया. प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल सध्या आपल्या सोबत आहेत. ज्ञानेश्वर, एकूणच खेडकर कुटुंब या सगळ्या प्रकरणानंतर आता अडचणीत येताना दिसतंय आणि त्याच पार्श्वभूमीवरती दाखल झालेला हा गुन्हा.
वर्षभरापूर्वीचं प्रकरण आहे. सोशल मीडियावरती एक व्हिडिओ व्हायरल झाला होता, ज्या व्हिडिओमध्ये वादग्रस्त ias अधिकारी पूजा खेडकर यांच्या आई मनोरमा खेडकर या मुळशी परिसरातल्या काही शेतकऱ्यांना हातात पिस्तूल घेऊन धमकावत असल्याचं दिसत होतं. वर्षभरापूर्वी सगळी घटना घडली. तिथल्या शेतकऱ्यांनी वर्षभरापूर्वीच पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यासाठी प्रयत्न केले, पण पोलिसांनी तेव्हा टाळाटाळ केली होती. आता हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर आणि पूजाचं प्रकरण बाहेर आल्यानंतर पोलिसांना जाग आली आहे आणि वर्षभराच्या कालावधीनंतर हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यामध्ये पूजाची आई, पूजाचे वडील या दोघांविरोधात आणि अन्य काही लोक जे सोबत
बरोबर, त्यामुळे एकूणच खेडकर कुटुंबियांच्या अडचणींमध्ये आपल्याला वाढ होताना बघायला मिळते. धन्यवाद ज्ञानेश्वर या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.